हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कोणतीही रेसिपी पाहणार नाही. मी माझ्या किचनमध्ये राशन कसं ऑर्गनाईज करून ठेवते, म्हणजे कोणत्या प्रकारच्या बरण्या वापरते किंवा इतर काही मी ऑनलाईन खरेदी केलेली आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्या किचनमध्ये वापरासाठी कोणत्या प्रकारच्या बरण्या या योग्य असतात आणि या बरण्यांचा रिव्ह्यूसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने महिन्याचं राशन हे स्टोअर करून ठेवतात. मी ज्या पद्धतीने राशन स्टोअर करून ठेवते ते मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो, त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. इथे मी महिन्याचं राशन भरलेलं आहे. यातील काही जास्त महिन्यांसाठी आहे किंवा मग काही महिनाभर पुरेल एवढा आहे. तर मी सकाळीच राशन भरलं होतं आणि माझ्याकडे ऑलरेडी बऱ्याचशा बरण्या आहेत, काही अर्धा किलो, किलो आणि दीड किलोच्या आहेत. मला अजून सहा बरण्या हव्या होत्या म्हणून मी या ऑनलाईन मागवलेल्या आहेत आणि खूप छान या बरण्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेन. ज्या दिवशी राशन भरायचं असतं त्या दिवशी मी घरातील ज्या बरण्या आहेत त्या सर्व रिकाम्या करून व्यवस्थित धुवून वगैरे ठेवते. त्या या बरण्या मी दोन वर्षापासून वापरते. यातील काही बरण्या या अर्धा किलोच्या आहेत, काही एक किलोच्या आणि काही दीड किलोच्या आहेत. काही वस्तू आपण जास्त क्वांटिटीमध्ये वापरतो, काही मीडियम आणि काही कमी क्वांटिटीमध्ये वापरतो. त्यानुसारच मी छोट्या, मीडियम आणि मोठ्या आकाराच्या अशा बरण्या घेतलेल्या आहेत. तर या बरण्या ट्रान्सपरंट आहेत, त्यामुळे त्याच्या आतमध्ये ठेवलेल्या वस्तू ह्या आपल्याला सहज दिसू शकतात. शिवाय या बरण्या फूड ग्रेड प्लॅस्टिकपासून बनलेल्या आहेत. म्हणायलाच ह्या प्लॅस्टिकच्या आहेत, पण अगदी दिसताना काचेच्या असल्यासारख्या दिसतात. याची क्वालिटी खूप छान आहे. दोन वर्षापासून मी वापरते, याला स्क्रॅचेस वगैरे बिलकुलसुद्धा आलेले नाहीत. आपल्या रोजच्या वापरासाठी ज्या बरण्या असतात त्या मी ओपन सेल्फमध्ये वरती ठेवलेल्या आहेत. या बरण्यांमध्ये जे काही साहित्य होतं ते मी सकाळीच काढून प्लॅस्टिकमध्ये किंवा डब्यांमध्ये भरून ठेवलं होतं. त्यानंतर त्या बरण्या व्यवस्थित स्वच्छ करून आणि धुवून वगैरे ठेवल्या होत्या. आणि त्यानंतर आपण आता रात्रीच्या वेळी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तेव्हा मी भरते आहे. म्हणजे आतापर्यंत या बरण्या व्यवस्थित कोरड्या झालेल्या आहेत, त्यामुळे यामध्ये ठेवलेले पदार्थ अगदी छान राहतात. आणि या पद्धतीने मी काचेच्या बरणीमध्ये कॉफी असते ती भरून ठेवते आणि म्हणजे मग आपल्याला घ्यायला पण इझी पडतं. सर्व राशन मी डीमार्टमधूनच भरलेलं आहे आणि डीमार्टमधील राशन हे एकदम चांगल्या क्वालिटीचं असतं. तर अशा पद्धतीने मी माझ्या गरजेनुसार या बरण्या ठेवलेल्या आहेत. आणि इथे हे ब्लॅक सॉल्ट आणि पिंक सॉल्ट आहे, याच्यासाठी मी अशा छोट्या बरण्या घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये सुद्धा मी हे रिफिल करून ठेवत आहे. काही पदार्थ माझे ऑलरेडी संपले होते, पण मला या बरण्या साफ करायच्या होत्या, त्यामुळे मी बाजूला घेऊन त्या वापरल्या होत्या आणि त्यानंतरच मी रिफिल करून ठेवलेल्या आहेत.
जेव्हा जेव्हा ज्या बरणीमधील वस्तू संपते तेव्हा तेव्हा मी लगेचच ती बरणी घासून घेते आणि त्यानंतरच त्यामध्ये त्या वस्तू भरून ठेवत असते. त्यामुळे सर्व बरण्या अगदी छान स्वच्छ राहतात आणि आपल्याला असंच करायला हवं, कारण एकदमच सगळा पसारा काढण्यापेक्षा वरचेवर जर आपण असं घासून घेतलं तर मग बरण्यासुद्धा अगदी स्वच्छ राहतात. शिवाय या बरण्या घासताना आपल्याला स्पॉन्जवाली घासणी असते तिचा वापर करायचा आहे, त्यामुळे मग याच्यावरती स्क्रॅचेस बिलकुलसुद्धा पडत नाहीत. मगाशी मी जेव्हा बरणीमध्ये साखर भरली तेव्हा तुम्ही पाहिलं असेल की त्या बरणीमध्ये मी एक पुरचुंडी टाकली होती. तर ती पुरचुंडी लवंगेची होती, कारण मी लवंगेची अशी पुरचुंडी बांधून साखरेच्या डब्यामध्ये नेहमीच ठेवते, त्यामुळे साखरेला मुंग्या लागत नाहीत. इथे सुद्धा मी हा घाटी मसाला भरलेला आहे आणि हा आमचा घरगुती बनवलेला घाटी मसाला आहे. आणि जेव्हा आपण अशा पद्धतीचं साठवणीतलं तिखट ठेवतो त्यामध्ये आपल्याला हिंगाचा जो खडा असतो तो वरती ठेवायचा आहे. नेहमीच मी या बरणीमध्ये असा ठेवते, त्यामुळे आपलं जे तिखट असतो किंवा जो आपला मसाला असतो तो अगदी छान राहतो. तर त्यानंतर मी इथे एक्स्ट्राचा जो गूळ आणला होता हा ऑर्गॅनिक गूळ आहे, तो मी बऱ्याचशा पदार्थांमध्ये वापरते. हा मी थोडा एक्स्ट्रा आणला होता, तो या मोठ्या बरणीमध्ये मी काढून ठेवला आहे. अगदी छान बरणी आहे, एकदम एअरटाईट आहे, तर तीसुद्धा मी वापरते. आणि त्यानंतर आपण जे महिन्याचं नेहमीचं जे साहित्य आणतो ते मी भरून ठेवते आहे. ज्या या पॅकवाल्या बॅग असतात त्यातील वस्तू अगदी स्वच्छ असतात, त्याला साफ करून वगैरे ठेवण्याची काही गरज नसते आणि त्या मी यामध्ये भरून ठेवते आहे. ही भगर आहे, माझा उपवास असतो महिन्यातून तीन चार उपवास असतात, त्यामुळे मला अशी भगर थोडी एक्स्ट्रा लागते, त्यामुळे मी थोडी एक्स्ट्राच अशी भगर आणून ठेवते. तर ते सुद्धा मी भरलेलं आहे. आणि ज्या वस्तू मी सुट्ट्या आणते त्या व्यवस्थित साफ करून ठेवते. डाळी वगैरे मी सकाळीच काढून आणि थोडंसं त्याला ऊन वगैरे दिलं होतं. आता या मोठ्या भरणीमध्ये म्हणजे दीड किलोच्या भरणीमध्ये मी साबुदाणे ठेवलेले आहेत. तर हे मी बरोबर दीड किलो साबुदाणे आणले होते, पण भरणीला टोपणाचा भाग जो आहे तो आतील बाजूला आहे, त्यामुळे दीड किलोमधील एवढेसे साबुदाणे आता बाजूला राहिलेले आहेत. त्यानंतर दलिया वगैरे जे काही आपण महिन्याच्या राशनमध्ये भरतो, जे पॅकेटवाला आहे ते मी असं बिना साफ करताच ठेवून देणार आहे. या बरण्या मी दोन वर्षापासून वापरते, पण अगदी नव्या असल्यासारख्या वाटत आहेत. आणि हे शेंगदाणे मात्र आमच्या घरचे आहेत, माझ्या मम्मीने हे शेंगदाणे दिलेले आहेत, गावावरून दिलेत, आमच्या शेतातले आहेत हे. याला सुद्धा मी व्यवस्थित साफ करून ठेवलं होतं, पण याला खायला वगैरे मी भाजून बाजूला ठेवणार आहे, त्यामुळे मी अजून एकदा याला असं व्यवस्थित साफ करून घेणार आहे. कारण थोडे एक्स्ट्रा होते त्यामुळे मी अशी पिशवी बांधून मोठ्या स्टीलच्या डब्यामध्ये ते भरून ठेवले होते. तर हे सुद्धा मी व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. आणि शेंगदाण्याचं कूट करायला किंवा मग जे खायला आपल्याला शेंगदाणे लागतात ते सुद्धा मी बाजूला काढून ठेवलेले आहेत. आणि याला थोडासा असा वरून हात फिरवून घेतलेला आहे, जेणेकरून जर काही असेल तर ते निघून जाईल. तर हे सुद्धा मी व्यवस्थित साफ करून घेतलं आहे आणि या बरणीमध्ये मी आता ते भरून ठेवणार आहे. खोबरं किंवा शेंगदाणे अशा जर वस्तू आपल्याकडे जास्त प्रमाणात असतील तर त्याला आपल्याला वरचेवर असं साफ करावं लागतं. ही भरणी भरून राहिलेले शेंगदाणे मी व्यवस्थित बांधून परत त्या मोठ्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून देणार आहे. त्यानंतर पोहेसुद्धा जेव्हा मी भरते तेव्हाच मी चाळून नंतर भरणीमध्ये भरते, म्हणजे मग आपल्याला आयत्या वेळी पटकन ते घेऊन करता येतात आणि नंतरचा आपला वेळसुद्धा वाचतो. त्यामुळे पोहेसुद्धा मी आत्ताच व्यवस्थित चाळून बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. हे पोहे मी सुट्टे आणलेले आहेत आणि डीमार्टमध्ये खूप मोठे असे बॉक्सेस असतात आणि त्यामध्ये सर्व या वस्तू असतात. कधी कधी या पोह्यांमध्ये ज्वारी किंवा मूग किंवा उडीद इतर काही गोष्टीसुद्धा पडलेल्या असतात. त्यामुळे आपण जेव्हा चाळून घेतो तेव्हाच ते आपल्याला व्यवस्थित साफ करून बाजूलासुद्धा काढता येतात. तर ते सर्व मी व्यवस्थित साफ केलेलं आहे. त्यानंतर डाळी ज्या आहेत त्या मी सकाळीच काढून व्यवस्थित त्याला ऊन दिलं होतं. आमच्या इथे खिडकीमध्ये सकाळी थोडंफार ऊन येतं, त्या थोड्याफार उन्हामध्येच मी याला परातीमध्ये आणि ताटांमध्ये पसरून सर्व डाळी ठेवून दिल्या होत्या आणि त्यानंतर मी व्यवस्थित दिवसभर त्याला थंड करून घेतलेलं आहे. आणि रात्रीच्या वेळी मी जेव्हा बरणीमध्ये आता हे भरून ठेवत आहे तेव्हा मी याला व्यवस्थित चाळून आणि व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. त्यामुळे आयत्या वेळी जेव्हा आपण स्वयंपाक बनवतो तेव्हा यासाठी एक्स्ट्रा वेळ आपल्याला द्यावा लागत नाही. इथे पाहू शकता तुम्ही याचं असं बारीक कणी पडलेली आहे. तर आता हे व्यवस्थित मी साफसुद्धा करून घेतलेलं आहे. या डाळीसुद्धा मी सुट्ट्या आणल्या होत्या, तर त्यामुळे मी थोडंसं याला असं साफ करून घेणार आहे. या सर्व डाळी मला महिना ते दीड महिना एवढ्या पुरणार आहेत. त्याच प्रमाणात मी सर्व साहित्य आणलेलं आहे. तर इथे सुद्धा मी ही जी तुरीची डाळ वगैरे आहे ते सुद्धा व्यवस्थित साफ करून घेतलेली आहे, निवडून घेतलेले आहे, जेणेकरून जरी खडे वगैरे नसतील तरीसुद्धा साबुदाणे किंवा इतर काही जर कडधान्य त्यामध्ये पडलं असेल तर मग ते आपण त्यावेळी काढू शकतो. तर इथे मी या सर्व डाळी व्यवस्थित जेव्हा साफ केल्या त्याच्यानंतर यामध्ये मी तमालपत्र टाकून ठेवली होती आणि हे सर्व करायला मला खूप जास्त वेळ लागला होता, पण एवढं सगळं तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणजे खूप मोठा व्हिडिओ झाला असता, त्यामुळे मी हे थोडं मध्ये मध्ये स्किप करून तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. मी नेहमी महिना दीड महिना पुरेल किंवा जास्तीत जास्त काही वस्तू दोन महिन्या पुरतील एवढंच आणते, त्यामुळे त्याला पटकन अशी कीड वगैरे काही लागत नाही आणि भरण्याच्या आधी मी त्याला व्यवस्थित निवडून साफ करून ठेवते, त्यामुळे मग त्याला काही कीड वगैरे लागत नाही. त्यामुळे मला वरून वेगळ्या प्रकारचं काही त्याला कीटकनाशक पावडर वगैरे असं काही लावायची गरजसुद्धा लागत नाही. तर इथे मी ह्या सर्व डाळी ज्या होत्या त्या व्यवस्थित साफ करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला माहीतच असेल की उडदाच्या डाळीला किडे वगैरे किंवा टोके असं काहीही लागत नाही आणि उडदाची डाळ आम्हाला थोडी जास्त लागते. ही उडीद डाळ मी फक्त इडल्या डोसे किंवा मग उडीद वडे वगैरे बनवण्यासाठी आणते आणि बाकी मग आमटीसाठी वगैरे जी काळ्या पाटीची डाळ असते गावावरून मी ती घेऊन येते. तर ही मी थोडी एक्स्ट्रा भरून ठेवते, कारण मग नाश्त्यासाठी पण आपल्याला जे काही पदार्थ बनवायचे असतील तर मग उडीद डाळीपासून आपण बनवू शकतो. चणा डाळ वगैरे ते सुद्धा मी गावावरूनच आणते. माझी मम्मी डाळ वगैरे असं घरीच बनवून देते आणि बनवल्यानंतर आम्ही व्यवस्थित उन्हात ती चांगली वाळवूनसुद्धा घेतो, त्यामुळे त्याला किडे वगैरे लागत नाहीत, अगदी वर्षभरासाठी अगदी छान टिकते. तर इथे पाहू शकता तुम्ही, ही डाळ मला माझ्या मम्मीने पाठीमागच्या वर्षी दिली होती आणि बनवल्यानंतर आम्ही छान ती वाळवूनसुद्धा घेतली होती, त्यामुळे आत्तापर्यंत हिला मी कोणत्याही प्रकारचं काही कीटकनाशक पावडर वगैरे काही लावलं नाही, तरी पण अगदी व्यवस्थित छान अशी टिकून राहिलेली आहे. राशनमधले बऱ्याचशा गोष्टी माझ्याकडे ऑलरेडी थोड्या शिल्लक होत्या, त्यामुळे मी त्या आत्ता आणलेल्या नाहीत. हे हिरवे मूग वगैरे किंवा पिवळे मूग जे असतात ते सुद्धा मला विकत आणायची गरज लागत नाही, ते मी गावावरूनच घेऊन येते. तर इथे यामध्ये सुद्धा थोडे चवळे वगैरे होते, ते मी आत्ताच बाजूला काढून ठेवलेले आहेत. आणि हे सुद्धा आमच्या घरचं आहे आणि हे जेव्हा शेतातून काढल्यानंतर याला व्यवस्थित वाळवून वगैरे ठेवलेलं असतं, त्यामुळे मग हे सुद्धा अगदी वर्षभरासाठी बिना कीड लागता छान असं टिकून राहतं. बऱ्याचशा वस्तू मला माझ्या बहिणी देतात आणि माझी आजी आणि माझ्या मम्मी वगैरे हे सर्व देत असतात आणि यामध्ये त्यांचं प्रेम असतं, ते अगदी आठवणीने हे सर्व बाजूला माझ्यासाठी काढून ठेवतात आणि आम्ही जेव्हा सुट्टीला जातो तेव्हा ते देतात. ही काळ्या घेवड्याची डाळ ही सुद्धा मला माझ्या बहिणीने दिलेली आहे आणि खूप सारी दिली आहे. ती मी मोठ्या स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे आणि वरती वापरासाठी छोट्या डब्यामध्ये मी अशी काढून घेतलेली आहे. आठवड्यातून एकदा तरी उडदाची डाळ किंवा काळ्या घेवड्याची डाळ आम्ही बनवतोच. वर्षभरासाठी लागणारी जी चटणी असते म्हणजे आमचा घाटी मसाला असतो तो मला आमच्या सासरवरून दिला जातो. तर असे बऱ्याचशा कोणत्या डाळी ज्या आहेत त्या माझ्याकडे आहेत, जसं की पांढरा घेवडा, काळा घेवडा किंवा इथे ही उडदाची डाळ आहे, काळ्या पाटीची डाळ ही सुद्धा आमची घरी बनवलेली डाळ आहे. आमटीसाठी किंवा घुटं वगैरे बनवण्यासाठी मी अशीच डाळ वापरते. आणि ही मिक्स डाळीची कणी आहे, म्हणजे बऱ्याचशा प्रकारच्या डाळी बनवल्यानंतर आणि मोठ्या मोठ्या डाळी बाजूला काढल्यानंतर छोटी बारीक डाळ राहिलेली असते, ती डाळीची कणी ही सुद्धा माझ्याकडे खूप सारी होती. याचं मी घुटं वगैरे बनवते, त्यासाठी ही मी बाजूला ठेवलेली आहे. ह्या सर्व डाळी वगैरे भरून झाल्यानंतर मी ते तांदळाचं पीठ होतं ते मी विकत आणलं होतं. बऱ्याच वेळा मी तांदूळ चक्कीवरती दळून आणते, पण यावेळी मी असे दोन पॅकेट विकत आणलेले आहेत, कारण यापासून जे घावण बनतात ते माझ्या मोठ्या मुलीला आवडतात आणि ती बोलते की हे जे विकतचं पीठ आहे त्याचे घावण छान बनतात घरी दळून आणलेल्या पिठापेक्षा. माहीत नाही, कारण चक्कीवाला जर ज्वारीवरती किंवा मग गव्हावरती जर ते तांदूळ दळत असेल तर त्यामुळे त्याचा कलर थोडासा काळपट येत असेल. आणि ह्या काचेच्या भरण्या आहेत, यामध्ये मी पावडर मसाले ठेवते, कारण काचेच्या भरण्यांमध्ये असे पावडर मसाले असतात ते व्यवस्थित छान राहतात. प्लास्टिकमध्ये ठेवले तर मग त्याला जाळ्या वगैरे लागतात आणि काचेमध्ये किंवा चिनी मातीच्या भरणीमध्ये सुद्धा छान राहतात. तर हे मिरची पावडर वगैरे आहे, उपवासासाठी हे चालू शकतं असं आहे. आणि हळद वगैरे एक्स्ट्राची जी हळद आहे ती मी मोठ्या भरणीमध्ये भरून ठेवलेली आहे आणि ही अजून थोडी आहे ती मी या मीडियम आकाराची जी भरणी आहे त्याच्यामध्ये भरून ठेवते. तर अजून पण खूप साऱ्या भरण्या होत्या, त्यामध्ये मी इतर पदार्थ भरून घेतलेले आहेत. आता इथे पाहू शकता तुम्ही, ही एक किलोची भरणी आहे आणि याच्या टोपणामध्ये या पद्धतीचं रबर पॅकिंग आहे, यामुळे ही भरणी एकदम एअरटाईट आहे. यामध्ये ठेवलेले पदार्थ हे अगदी छान राहतात. याशिवाय मी ऑनलाईन अजून एक खरेदी केलेले आहे, ते म्हणजे हे स्टिकर. याच्यावरती आपण बरणीमध्ये भरलेल्या पदार्थांचं किंवा जे काही वस्तू भरलेल्या आहेत त्याची नावं लिहू शकतो. माझ्याकडे अजून पण वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या साईजच्या भरण्या आहेत, त्याचे व्हिडिओसुद्धा मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यासाठी मी यातील बरेचसे जे स्टिकर आहेत त्या बरण्यांवरती सुद्धा लावलेले आहेत. तर हे जे स्टिकर आहेत हे सुद्धा मी ऑनलाईन घेतलेले आहेत. याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्हाला जर घ्यायचे असतील तर तुम्ही ते घेऊ शकता. तर इथे मला माझ्या मिस्टरांनी थोडी मदत केली, त्यांचं हँडरायटिंग खूप छान आहे, त्यामुळे स्टिकरवरती नावं लिहून बरण्यांवरती असं लेबल करायला त्यांनी मला मदत केली. आणि इथे मी जेव्हा सर्व बरण्या भरल्या त्यानंतर अजून शिल्लक राहिल्या होत्या आणि क्वांटिटीनुसार नंतर मी थोडंसं चेंज केलं, जे जास्त होतं ते थोड्या मोठ्या भरणीमध्ये, कमी होतं ते थोड्या छोट्या भरणीमध्ये असं भरून घेतलं. आणि हे जेव्हा स्टिकर भेटतं तेव्हा त्याच्यासोबत दोन पेन्सिलसुद्धा भेटतात. आपल्या नॉर्मल ज्या पेन्सिल असतात तशा पद्धतीच्याच असतात, फक्त त्याचा कलर सफेद असतो आणि अगदी इझिली आपण त्याच्यावरती लिहू शकतो. आणि काय होतं की आपण जेव्हा स्वयंपाक बनवतो तेव्हा आपल्याला बऱ्याचशा वस्तू कशामध्ये ठेवलेल्या आहेत किंवा हे जे काय आहे ते आपल्याला समजतं, पण आपल्या व्यतिरिक्त जर दुसरं कोणी असेल तर त्यांना बराचसा फरक कळत नाही. जसं की माझी मुलगी, तिला मैदा किंवा तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर वगैरे याच्यातील फरक कळत नाही. त्यामुळे असं होऊ शकतं की प्रत्येकाच्या घरातसुद्धा जी स्वयंपाक करते ती व्यक्ती सोडून दुसऱ्या व्यक्तीसुद्धा जर स्वयंपाक करत असतील किंवा जर काही घ्यायला आल्या तर त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे असं जर आपण लेबलिंग करून ठेवलं तर मग सर्वांसाठीच हे इझी होऊन जातं. त्यामुळे हे लेबलसुद्धा मी ऑनलाईन घेतलेले आहेत. आणि इथे पाहू शकता तुम्ही हे जे मोठं कबर्ड आहे, हे रॅक आहे, तर ते रॅकसुद्धा मी ऑनलाईन घेतलेलं आहे आणि खूप मजबूत आहे. आणि याच्यामध्ये असे पाच कंपार्टमेंट आहेत, त्यातील एक जे आहे ते मी काढून ठेवलेलं आहे आणि याची साईज खूप मोठी आहे आणि याच्यामध्ये खूप साऱ्या भरण्या बसलेल्या आहेत. इथे मला व्यवस्थित शूट करता आलं नाही, पण इथे पाहू शकता तुम्ही अगदी छान इथे सर्व काही अरेंज झालेलं आहे आणि हे ॲडजस्टेबल आहे, आपल्या गरजेनुसार आपण ते लहान मोठं करू शकतो. आणि याचीसुद्धा लिंक जर मला भेटली तर तीसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल. अगदी कमी जागेमध्ये खूप साऱ्या भरण्या आपल्या येऊन जातात. या एवढ्या छोट्याशा जागेमध्ये माझ्या लहान मोठ्या म्हणजे अर्धा किलो, एक किलो आणि दीड किलो एवढ्या आकाराच्या बत्तीस भरण्या बसलेल्या आहेत. इथे पाहू शकता तुम्ही. जे पदार्थ किंवा ज्या वस्तू मला वारंवार लागत असतात त्या खालच्या रॅकमध्ये आणि राहिलेलं सर्व मी वरती ठेवून दिलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही याच्यावरती आपण लेबलिंगसुद्धा केलेलं आहे, त्यामुळे हे दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहे आणि इतरांना सुद्धा ते अगदी व्यवस्थित वाचून घेता सुद्धा येईल. या बरण्या मी दोन वर्षापासून वापरते आहे, पण पाहून वाटणारच नाही की या बरण्या जुन्या आहेत. या बरण्या एकदम छान आहेत, ट्रान्सपरंट आहेत आणि क्वालिटीसुद्धा खूप छान आहे आणि एकदम एअरटाईट आहे. त्यामुळे जर आपल्याला बरण्या घ्यायच्या असतील तर हा एक उत्तम पर्याय आहे. शिवाय या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बरण्यांवरती लावलेले जे स्टिकर आहेत त्याचा रिव्ह्यूसुद्धा शेअर करत आहे. हे स्टिकर खूप छान आहेत आणि याची जी पेन्सिल आहे ती आपण आपल्या घरी जे नॉर्मल शार्पनर असतो त्यांनी आपण ही पेन्सिल शार्प करू शकतो. शिवाय इरेजरनी हे इरेजसुद्धा करू शकतो. शिवाय हा जो बरण्या ठेवलेला रॅक आहे तो ॲडजस्टेबल आहे आणि खूप मजबूत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता अगदी बत्तीस बरण्या आरामात बसलेल्या आहेत छोट्या मोठ्या साईजमध्ये आणि अगदी कमी जागेमध्ये हे फिटसुद्धा होतात.
मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. याच्यातील एक जरी गोष्ट तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.